सर्वसामान्य जनतेची कुणाचीही पिळवणूक होता कामा नये सर्वसामान्य जनतेचं कुठलंही काम अडता कामा नये आणि हे काम करत असताना मध्यस्थीची गरज असणार नाही अशा पद्धतीच्या सूचना या प्रशासनाला दिलेल्या आहेत तर जे अधिकारी आता आपल्या जत तालुक्याला आलेले आहेत ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि लोकांची काही अडचण असेल तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क करा सर्व वरिष्ठ अधिकारी माननीय पाटोळी साहेब आणि त्यांची सर्व टीम यांची एक बैठक आज आयोजित केली त्या बैठकीमध्ये सुधारित विस्तारित मैशाळ योजनेच्या बाबतीमध्ये कामाचा पूर्ण आढावा घेतलेला आहे आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासनाला आज दिलेल्या आहेत मी आता सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन या योजनेच्या कामाची पाहणी करण्यासाठी आज मी फिल्डवरती जातोय दोन दिवसानंतर जिथं बेडकमध्ये मध्ये पंप हाऊस तयार होत आहे तिथंही मी विजिट देणार आहे बोगद्याचं जे काम सुरू आहे जे विस्तारित पैशा योजनेच्यासाठी येणारा जो बोगदा आहे नऊ किलोमीटरचा त्याचं पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे अधिकारी लक्ष देऊन या कामावरती आहेत अत्यंत गतीनं हे काम सुरू आहे पुढच्या आठ दिवसामध्ये पासष्ट गावामध्ये सुधारित मैशाल योजनेचं जे पाणी जाणार आहे त्या गावातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही संभ्रम राहू नये त्यांच्या काही सूचना असतील तर त्या प्रशासनापर्यंत गेल्या पाहिजेत म्हणून दहा गावामध्ये एक बैठक अशा सहा बैठका ज्या बैठकांमध्ये वरिष्ठ अधिकारी व्यवस्थितपणे शेतकऱ्यांना कळेल अशा भाषेत या सगळ्या योजनेचं डिझाईन दाखवतील पाईपलाईनची साईज काय आहे पाईपलाईन जाणार आहे कुठून त्याचे चेंबर कुठं आहेत आणि त्यामध्ये जर काही शेतकऱ्यांची मागणी असेल की बाबा आमचं असं असं शेत आहे तिथं पाणी जात नाही इथं आम्हाला नवीन पाईपलाईन देण्याची आवश्यकता आहे अशा ज्या काही शंका कुशंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतील तर त्याही निरसन केल्या जातील त्या बैठकीचा दिनांक वेळ आणि ठिकाण चार दिवस अगोदर बैठकीच्या हे सर्व शेतकऱ्यांना कळवल्या जातील वीस वीस वर्ष झालं कॅनॉल काढून काही शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला नाही आणि त्याच्याबद्दल काही शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत प्रशासनाकडं पण काही अडचणी आहेत तर त्या बाबतीत सुद्धा माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे जलसंपदा खात्याचे अधिकारी आणि शेतकरी प्रांत साहेब तहसीलदार साहेब यांचे कॉमन बैठक करण्याचं ठरलेलं आहे राज्य सरकारकडून ही योजना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून आणखी काही निधीची आवश्यकता आहे तर त्याच्या बाबतीत ही प्रशासनाला मी सूचना दिलेल्या आहेत की त्यांना जे काही अपेक्षित आहे त्यांनी द्यावं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं त्या विषयाचा पाठपुरावा करून लागणारा सर्व निधी हा या, या योजनेसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ असे एक सविस्तर चांगली बैठक आज जलसंपदा खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत झालेली आहेत अधिकाऱ्यांचं विशेष कौतुक आहे की या योजनेकडं पूर्ण लक्ष देऊन त्यांनी खूप जोरात काम सुरू केलेलं आहे आणि आता लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे अधिकाऱ्यांच्या पाठीशी राहणं कॉन्ट्रॅक्टरकडून काम करून घेणं आणि जर सरकार लेवलला काही अडचण येत असतील तर त्याचं निरसन करणं ही माझी प्राथमिकता आहे जबाबदारी आहे दुसरा विषय प्रांत साहेब तहसीलदार साहेब आणि अप्पर तहसीलदार संघ हेही या बैठकीसाठी उपस्थित होते जत तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेची कुणाचीही पिळवणूक होता कामा नये सर्वसामान्य जनतेचं कुठलंही काम अडता कामा नये आणि हे काम करत असताना मध्यस्थीची गरज असणार नाही अशा पद्धतीच्या सूचना या प्रशासनाला दिलेल्या आहेत तर जे अधिकारी आता आपल्या जत तालुक्याला आलेले आहेत ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि लोकांची काही अडचण असेल तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क करा आपल्या प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क करा की तर तुमची कुठली अडचण येणार नाही ना उदाहरणार्थ ना रेशन कार्ड काढणं यामध्ये एक दलालाची चेन तयार झालेली आहे आणि मी गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं या सगळ्या गोष्टीनं लक्ष ठेवून आहे बऱ्याच सुधारणा अधिकाऱ्यांनी त्यामध्ये केलेल्या आहेत तरी सुद्धा कोणी दलाली करत असेल तर माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की दलालांची पूर्ण चेन ही तोडायची आहे कुठलाही दलाल तहसील कार्यालय प्राण कार्यालय पंचायत समिती पोलीस स्टेशन कुठल्याही परिसरात दिसणार नाही याची व्यवस्था आपल्याला काही दिवसामध्ये करायची आहे एका दिवसात काम होणार नाही परंतु हे सगळं व्यवस्थितपणे आपल्याला सुधरवायचं आहे आता मी परत पंचायत समितीची एक बैठक घेतोय रोजगार हमीच्या कामाकडे आपल्याला पूर्ण लक्ष द्यायचं आहे गेल्या म्हणजे दोन हजार सतरा सालापासून दोन हजार चोवीस पर्यंत रोजगार हमीचं कामच झालं नाही जत तालुक्यामध्ये आणि म्हणून त्याच्या संदर्भातली एक व्यापक बैठक आम्ही आता पंचायत समितीला घेतोय तर आणखी काही तुमच्या सूचना असतील लोकांच्या तर निश्चितपणे तुम्ही संपर्क करा एवढी विनंती